स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युतीचा विचार डोक्यातून काढून टाका अशा सूचना राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेलांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. भंडाऱ्यात कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. निवडणुकांमध्ये जिथं युती होईल तिथं युती करायच्या असं आमचं धोरण आहे, त्यामुळे युतीचं डोक्यातून काढून टाका असं पटेल म्हणाले. त्यामुळे bhandara जिल्ह्यात राष्ट्रवादी स्वबळावर लढण्याची चाचपणी करतेय का असा सवाल आता उपस्थित होतोय.
आता युती युतीच्या बघा, आपण युतीच्या फार डोक्यातनं काढून टाकतो. कारण का कसा असतो की आता प्रभाग जिथे तुम्हाला जमलं तरी करायचं, जमलं नाही तर नाही करायचं, असं आमच्या आमच्या धोरण ते राहणार आहे. कारण सगळीकडे युती युती होऊ शकत नाही. प्रभागामध्ये आपल्याकडे उमेदवार असेल, कोणी दुसऱ्याकडे असेल, आणि आता तीन पक्षाची युतीमध्ये तिसऱ्याकडे असू शकतो. मग त्यामध्ये आपण कोणाला सोडायची ना, आपण कार्यकर्ता त्यांना न संधी देणं, दुखावणं हे मला योग्य वाटत नाही. म्हणून जे आपल्याला जिथे सोयीच्या वाटत असेल ते आपण बघू.